नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित रिमोट तात्या. सादर आहे कथा रिमोट तात्या. संगमेश्वर तालुक्यात आंबवली नावाच्या गावापाशी एक शास्त्री नदी वाहते. ते गाव बाजारपेठेचं असल्यामुळे जरा इतर गावांपेक्षा मोठं आहे. साधारणतः 4000 वस्तीचं गाव आहे. त्या गावात हरितात्या नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांचं घर कोकणातील इतर घरांप्रमाणे होतं. परसदारी नारळ, पोफळी आणि काही कलमी आंब्यांची झाडं होती. परसदारी एक पाण्याचा पाट वाहत होता. ओटीवर एक झोपाळा लटकवलेला होता. हरितात्यांना एक मुलगी होती. तिचं लग्न होऊन ती गुहागरला सुखात राहत होती. काही वर्षांपूर्वीच हरितात्यांची बायको निवर्तली. ते सध्या एकटेच राहत होते. शेतावर भात आणि नाचणी असं थोडंफार पीक होत होतं. शेतावर काम करणारा गडी थोडाफार भात आणि नाचणी आणून देत होता. गावातच एका महिलेची खानावळ होती. तिथं हरितात्या जेवायला जात असत. जवळचाच त्यांचा एक मित्र तात्यांना सकाळी दुधाचा रतीब घालत असे. सकाळची देवपूजा झाली की तात्या घराबाहेर पडत असत. त्यांचा मुक्काम सकाळी सकाळी वाण्याच्या दुकानावर असे. गप्पा टप्पा मारून ते तिथून नंदू टेलरकडे गप्पा सुरू करत. त्यांचं आगमन झाल्यानंतरच नंदू म्हणाला, या रिमोट तात्या. तात्या हसले. सर्व गाव तात्यांना रिमोट तात्या म्हणून ओळखत होतं. जाता येता कोणाला येतो म्हणत असत. माझ्या हातात रिमोट आहे, मी बटन दाबलं की काय होईल ते सांगता येणार नाही, असे ते मिश्किल होते. ते भविष्य जाणकार नव्हते, परंतु त्यांना वाचा सिद्धी होती. बऱ्याच वेळेला त्यांचं भविष्य खरं होत असे. त्यांचे काही मासले ऐकण्यासारखे होते. सयाजीरावांच्या मुलीचं लग्न ठरलं होतं. मुलगा शहरातील होता. चांगल्या प्रकारे एका नावाजलेल्या कंपनीमध्ये नोकरीला होता. त्याचं शिक्षण डिप्लोमा इंजिनिअरिंगपर्यंत झालं होतं. लग्न होण्याच्या आधी रिमोट तात्यांनी सयाजीरावांना सांगितलं होतं, हे लग्न बराच काळ टिकणार नाही. ही तुमची मुलगी 2-3 महिन्यात नवऱ्याला सोडून आपल्या घरी येईल. यावर कोणीच विश्वास ठेवला नाही आणि खरोखरच तसं घडलं. ती परत आली, परंतु कोणतंच कारण देण्यास नकार दिला.
सयाजीरावांनी कपाळावर हात मारून घेतला. हे आणि असे अनेक किस्से ऐकण्यासारखे आहेत. ही बातमी सर्व पंचक्रोशीत पसरली. त्यामुळं रिमोट तात्यांचा रुबाब वाढला. त्यांनी विचार केला, पैसे मिळवण्यासाठी हा उद्योग चांगला आहे. शेजारच्या गावातील देशमुखांनी त्यांना घरी बोलवलं आणि शेतावर कोणत्या प्रकारचं पीक घ्यायचं असा सल्ला विचारला. तात्यांनी सांगितलं, 2 एकरमध्ये तुम्ही कोरफड लावा आणि 3 एकरमध्ये ऊस लावा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोरफडीला कोणत्याही प्रकारचं खत घालू नका, नुसतं पाणी घाला. साधारणतः 5 ते 6 महिन्यात कोरफड वरती येईल. जवळच असलेल्या एका तेल काढणाऱ्या इंडस्ट्रीला तुमची कोरफड लागेल. देशमुखांनी तात्यांचा सल्ला मानला आणि खरोखरीच काही महिन्यातच कोरफडनं त्यांना चांगला हात दिला. भरमसाठ पैसे मिळाले. त्यांनी तात्यांना बोलवून काही ठराविक रक्कम प्रेमाने भेट म्हणून दिली. तात्या खुश झाले. एक दिवस रिमोट तात्या फिरत फिरत शास्त्री नदीपाशी गेले. त्यांच्या लक्षात आलं, एक उपनदी शास्त्री नदीला क्रॉस करून दुसऱ्याच मार्गाने वाहत होती आणि ते पाणी फुकट जात होतं. त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. त्यांनी दुसऱ्या दिवशी ही गोष्ट सरपंचांना सांगितली. सरपंच म्हणाले, आपण काय करू शकतो? तात्या म्हणाले, आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटूया, ते बरोबर मार्ग सांगतील. सरपंच, तात्या आणि तलाठी या तिघांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. तात्यांनी संपूर्ण माहिती त्यांना दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी बीडीओंना बोलावलं आणि त्यांना विनंती केली, तुम्ही यांच्याबरोबर जा आणि काय मार्ग सुचतो का बघा. सर्वजण गावी आले आणि बीडीओंना घेऊन नदीवर आले. तात्यांनी त्यांना सर्व दाखवलं. साहेब म्हणाले, अरे आपल्याला या नदीला दुसऱ्या बाजूला वळवता आलं तर बऱ्याच शेतांना पाणी मिळेल, पण खर्च अफाट आहे. त्यांना पुढे सांगितलं, मी संपूर्ण चर्चा करतो आणि हा प्रश्न पाटबंधारे मंत्र्यांच्या समोर मांडतो. काही महिन्यांनी बीडीओ सर्व टेक्निकल स्टाफ घेऊन नदीजवळ आले आणि त्यांनी अभियंत्याला समजावलं. अभियंत्याने नकाशा काढलेलाच होता. त्याप्रमाणे काम करावयाचं असं ठरलं. 2-3 महिन्यातच नदी संपूर्ण उलटी फिरवून पाणी शेताला मिळालं. हे गावकऱ्यांनी बघितल्यानंतर सर्वांनी तात्यांना उचलून गावातून मिरवणूक काढली. आज तात्यांच्यामुळे काही शेताला पाणी मिळालं. असे हे तात्या काही ना काहीतरी आयडिया काढून सर्वांना चकित करत होते. यामध्ये तात्यांना एक मानसिक समाधान मिळालं.
एके दिवशी संध्याकाळी आपल्या झोपाळ्यावर झोके घेत असताना शेजारच्या गावाचा सदाशिव आला. तात्यांनी त्याला विचारलं, का रे बाबा, का आलास? तो म्हणाला, तात्या आमच्या घरी येता का? अतिशय गुंतागुंतीचा विषय आहे. तात्यांनी विचारलं, काय भानगड आहे रे? तो सांगू लागला, माझ्या मुलाचं आणि सुनेचं पटत नाही आणि घटस्फोटापर्यंत पाळी आली आहे. काय करावं सुचत नाही. तात्यांनी सांगितलं, मी येतो उद्या तुझ्याकडे, नाश्ता करायलाच येतो, तेव्हा आपण बघू. खरोखरच तात्या दुसऱ्या दिवशी सदाशिवच्या घरी गेले. सदाशिवनं त्यांचं स्वागत केलं. नाश्ता पाणी झाल्यानंतर तात्या त्यांच्या मुलाला घेऊन बाहेर गेले. फक्त 15 मिनिटं त्याच्याशी बोलले, बस काम झालं. मुलाच्या बायकोला बोलवलं आणि तिला सांगितलं, तुझं जे म्हणणं आहे ते हा पुरे करेल, परंतु काडीमोड या विषयावर बोलायचं नाही. दोघांनी माना डोलावल्या. असे हे आमचे तात्या, एक नंबरचे वल्ली, पण सर्वांच्या उपयोगी पडणारे. बघू आपण आणखीन काही किस्से यावर पुढे चर्चा करूया. तात्यांचा वेश अगदी साधा, राजापुरी पंचा, खांद्यावर एक उपरणं आणि साधा सफेद मलमलचा हाफ शर्ट, पायात कोल्हापुरी वाहन, अशा अवतारातच ते गावातून फेरफटका मारत असत. त्यांची एक वृत्ती चांगली होती, ते कोणालाही मदत करत. तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की सदाशिवच्या मुलाला आणि सुनेला काय सांगितलं असेल. तात्यांनी त्या मुलाला सांगितलं, तुझ्या वडिलांची भली मोठी इस्टेट आहे, तू जर तुझ्या बायकोला चांगलं वागवलंस तर ते सर्व इस्टेट तुझ्या नावावर करतील. आणि त्याच्या बायकोला सांगितलं, तो तुझा नवरा आहे, तो तुला पाहिजे ते देईल. असे हे आमचे तात्या येता जाता नेहमीच, ऐकलं का, माझ्या हातात रिमोट आहे, मी काहीही करू शकतो असं म्हणत. त्यावर हशा पिकतो. तात्या ही सर्वांपेक्षा वेगळी वल्ली होती. एके दिवशी रात्री झोपले असताना एक पिवळा धमक नाग त्यांच्या अंगावरून पलीकडे गेला. ते शहारले. त्यांनी उठून नागाला पकडलं आणि बाहेर परसदारात सोडून दिलं. नाग तिथून निघून गेला. एके दिवशी गावातील एक सद्गृहस्थ त्यांच्याकडे आले आणि सांगू लागले, माझा मुलगा तापाने फणफणलाय, बरेच दिवस त्याचा ताप जात नाही. तात्या तिकडे गेले. त्यांनी मुलाला तपासलं आणि जडीबुटीचं चाटण करून त्या मुलाला 2 वेळा खावयास दिलं. तिसऱ्या दिवशी त्या मुलाचा ताप उतरला आणि पाचव्या दिवशी तो शाळेत जाऊ लागला. ते सद्गृहस्थ आले आणि तात्यांना त्यांनी काही रक्कम दिली. तात्यांनी विचारलं, मुलगा ओके आहे ना? ते बोलले, एकदम ठणठणीत आहे.
तात्यांचं एक बरं आहे, खर्च अति कमी, कोणतंही व्यसन नाही. उलट व्यसन करणाऱ्या लोकांना ते तंबी द्यायचे. अशा प्रकारची माणसं प्रत्येक गावागावात असायला पाहिजेत. त्यामुळं गावामध्ये एक प्रकारची एकी निर्माण होते आणि गावांमध्ये चर्चा करून नवीन नवीन उपक्रम राबवले जातात. कोणत्याही समारंभाला गावातले सर्वजण तात्यांना आवर्जून आमंत्रित करतात. कधी कधी स्पष्ट वक्तेपणामुळे तात्या स्वतः अडचणीत येतातच, शिवाय समोरचाही अडचणीत येतो. एकदा असं घडलं. गावातील ठाकूर नावाच्या गृहस्थाकडे तात्या गेलेले असताना त्यांनी त्याला सांगितलं, तुला होणार असलेले अपत्य जन्मानंतर लगेच तो डोळे मिटणार. ठाकूर घाबरला. त्याने विचारलं, यावर काही उपाय आहे का? तात्यांनी सांगितलं, असा कोणताही उपाय नाही, हे विधिलिखित आहे. परंतु प्रत्यक्षात तसं घडलं नाही. तो मुलगा आजही उत्तम स्थितीत आहे. असे हे आमचे तात्या. कधी कधी त्यांची वाचासिद्धी काम करते, पण कधी कधी वाचासिद्धी धोका देते. मात्र त्यांचा पीळ जात नाही, त्यांचा पिंड तसा आहे. तात्या काही दिवसांकरता गुहागरला आपल्या मुलीकडे आले. ते तिकडे गेल्यानंतर मुलीच्या आजूबाजूचे लोक तात्यांना भेटायला आले. अशा तऱ्हेने त्यांच्या दररोज बैठका व्हायला लागल्या. तात्या गमती जमती सांगून सर्वांना हसवत असत. एक दोघांनी तात्यांची टर उडवण्यासाठी त्यांना सांगितलं, विठ्ठलच्या बायकोची डिलिव्हरी लवकरच होणार आहे, तुम्ही सांगू शकाल का मुलगा की मुलगी होईल ते? तात्या म्हणाले, हो, का नाही सांगणार. विठ्ठल तिथेच उभा होता. त्यांनी त्याच्याकडे बघितलं आणि वर्तले, विठ्ठलराव, तुम्हाला मुलगा होणार आणि बाळ बाळंतीण सुखरूप असणार. एक खवचट म्हातारा होता. तो म्हणाला, कशाला, घोडा मैदान जवळच आहे. गावातील मंडळी एकदम चूप झाली, कारण त्यांना त्या म्हाताऱ्याबद्दल रोष होता. असेच काही दिवस गेल्यानंतर विठ्ठलला मुलगा झाला असं कळलं. विठ्ठल पेढे घेऊन आला आणि त्याने तात्यांना पेढे दिले आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरोखरच मला मुलगा झाला. तात्यांनी त्याचं अभिनंदन केलं. एकदा सगळे गप्पा मारत असताना तात्या गरजले, माझ्या हातात रिमोट आहे, उलट सुलट विधान केलं तर याद राखा, मला आमच्या गावात रिमोट तात्या म्हणून ओळखतात. सर्वजण चूप झाले. एकानं विचारलं, तात्या तुम्ही सर्व क्षेत्रांमध्ये कसे काय प्रवीण आहात? तात्या म्हणाले, अरे माझं लक्ष चोहोबाजूला असतं आणि त्यावरून मी माझं निदान बांधतो. थोडंफार मी फेस रिडिंग जाणतो, सध्याचा माहोल जाणतो. एक जण म्हणाला, तात्या माझ्या शेतात मला विहीर काढावयाची आहे, पण पाणी कुठं लागेल हे सांगू शकाल का? तात्या म्हणाले, अरे सोपं आहे, तू उद्या सकाळी 9 वाजता ये, येताना नारळ घेऊन ये, नारळ सोलून आणू नकोस आणि मला शेतावर घेऊन चल.
दुसऱ्या दिवशी लक्ष्मण, ज्याचं शेत बघायचंय, तो आला आणि त्याने नारळ पण आणला. दोघे जण शेतावर गेले. साधारण 2 एकराचा डाग होता. तात्यांनी एक कोपरा पकडला, हातात नारळ धरला. पूर्व पश्चिम पूर्ण फेरी मारली, परंतु नारळ काही हलला नाही. नंतर त्यांनी दक्षिण उत्तर अशी फेरी मारली, तरी नारळ काही हलला नाही. तात्यांनी सांगितलं, या शेतात पाणी नाहीये, दुसरीकडे कुठे जवळपास आहे का जागा? लक्ष्मण म्हणाला, माझ्या शेजारी भरताची 1 एकर जागा आहे, तिकडे बघूया का? तात्यांनी विचारलं, भरत कुठे? 15-20 माणसं आली होती. त्यातून एक भरत पुढे आला. तो म्हणाला, आपण सर्व तिकडे जाऊ. त्या शेतात नारळ हातात घेऊन फिरताना एका कोपऱ्यात नारळ उलटला. तात्यांनी सांगितलं, पाणी इथे आहे आणि आता खोदायला सुरुवात करा. लक्ष्मण आणि भरत हे दोघे चुलत बंधू होते. त्या दोघांनी खर्च अर्धा अर्धा वाटून घ्यायचं ठरवलं आणि पाणी सुद्धा दोघांनी घ्यायचं असं ठरवलं. लक्ष्मणनं तात्यांना विचारलं, विहीर खणण्यासाठी दिवस कुठला चांगला आहे? तात्या, लक्ष्मण आणि भरत हे तिघे घरी आले. तात्यांनी मुलीला चहा बनवायला सांगितला. पंचांग बघून त्यांनी आजपासून तिसऱ्या दिवशी सकाळी पूजा करून 9:30 वाजता सुरुवात करावी असं सांगितलं. तात्यांचा जावई मामलेदार कचेरीत कारकून म्हणून काम करत होता. तात्यांना एक नातू होता. जावयाची 5 एकर जमीन गावात होती. 2 कुणबी लोक शेतजमीन बघत होते. भात आणि नाचणी थोड्याफार प्रमाणात घरात येत होते. परसदारी आंबा, फणस, पोफळी यांची झाडं होती. खाऊन पिऊन जावई खुश होता. तात्यांची मुलगी पण तिथे खुश होती. तिसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे विहीर खोदकाम चालू झालं. 3-4 दिवसातच 8 फुटांवर पाणी लागलं. पाण्याचं कारंज वरतीच येत होतं. सर्वांनी नारळ वाढवून पाण्याची पूजा केली. अशा तऱ्हेनं तात्यांनी सांगितलेलं खरं निघालं. लक्ष्मण आणि भरत या दोघांनी तात्यांना पोशाख केला. त्याचप्रमाणे त्यांच्या मुलीला साडी चोळी आणि जावयाला पॅन्टपीस शर्टपीस पण दिला. एवढं असून तात्यांना रोख रक्कम एका पाकिटात घालून दिली. विहिरीला पाणी लागल्याची बातमी संपूर्ण आजूबाजूच्या गावात पसरली. शेजारच्या गावातील वामन तात्यांकडे आला. त्याने पण विचारलं, माझ्या शेतात विहिरीला पाणी कुठं लागेल ते सांगू शकाल का? तात्या म्हणाले, विचार करून काय ते सांगतो. दुसऱ्या दिवशी वामन तात्यांकडे आला. तात्यांनी त्याला सांगितलं, तू विहीर खणण्यासाठी प्रयत्न करू नकोस, कारण तुझ्या घरावर कोणते तरी गंडांतर येण्याचा संभव आहे. म्हणूनच मी तुला सल्ला देतो, कोणीही सांगितलं तरी विहीर खणू नकोस. वामन त्यांच्या पाया पडला व म्हणाला, तुम्ही जे जे सांगितलं ते आधी दोघांनीही सांगितलं होतं, मी तुमचा सल्ला मानीन.
2 दिवसांनी तात्यांनी जावयाला सांगितलं, उद्या माझ्या घरी जायला निघतोय. जावई म्हणाला, राहा की अजून 2 दिवस. दोघांनी आग्रह केला. तात्या म्हणाले, बरेच दिवस झाले, मला आता जायला पाहिजे. उद्या सकाळच्या एसटीत मला बसवून द्या. गावातील लोकांना कळलं की तात्या उद्या जाणार आहेत. त्यामुळे संध्याकाळी सगळेजण तात्यांना भेटायला आले. येतेवेळी कोणी काही ना काही तात्यांना देण्यासाठी गिफ्ट आणली होती. सर्वांनी तात्यांना गिफ्ट दिले व त्यांचे आशीर्वाद घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी तात्या एसटी स्टँडला आपल्या मुलगी व जावयासहित आले. बरेच जण अगोदरच आलेले होते. एसटी आली. एसटीत तात्या बसले. कंडक्टरला पैसे देऊन तिकीट काढलं. एसटी हलली. गावातल्या लोकांनी मोठा जल्लोष केला. रिमोट तात्या जिंदाबाद. तात्यांनी पण त्यांना अभिवादन केलं. काही तासातच एसटी गावात पोहोचली. तात्या एसटी स्टँडवरून घरी आले. दरवाजा उघडला. आत बरीच धूळ साचली होती. त्यांनी बाजूला राहणाऱ्या एका बाईला बोलावून घर साफसूफ करून घेतलं. तिच्याकडून चहा करून घेतला आणि मुलीनं दिलेला डबा उघडून जेवून घेतलं. दुपारी थोडी विश्रांती घेऊन संध्याकाळी घराबाहेर पडले. आपल्या नेहमीच्या अड्ड्यावर जाऊन गप्पा मारीत बसले. दुसऱ्या दिवसापासून गावातील प्रतिष्ठित मंडळी तात्यांकडे गप्पा मारण्यासाठी आले. तात्यांनी मुलीकडे गेल्यानंतर काय काय झालं आणि कोणाकोणाचे काय काय प्रॉब्लेम सोडवले ते इत्यंभूत सांगितलं. तात्यांनी सर्वांना विचारलं, उद्या माझ्याबरोबर वृक्षारोपणाला कोण कोण येणार आहात? बरेच जणांनी हात वरती केले. दुसऱ्या दिवशी वेगवेगळी रोपं त्याचप्रमाणे कुदळ आणि फावडा घेऊन सर्वजण डोंगराजवळ गेले. काही अंतरावर एक एक रोप लावण्यात आलं. त्यांनी सांगितलं, आता पावसाळा चालू होईल तोपर्यंत ही झाडं आपल्याला जगवायला पाहिजेत. रोपं जशी मोठी होतील तशी त्याला आजूबाजूने काटेरी कुंपण घालूया, म्हणजे गुरं त्यांना खाणार नाहीत. सर्वांनी संमती दर्शवली. अशा प्रकारचा पण उपक्रम तात्या नेहमीच करत असत. पाणी फुकट जाऊ नये म्हणून जाता येता सर्वांना तंबी देत असत. ते सांगायचे, तुमच्याकडे पाणी भरपूर आहे, परंतु विदर्भात पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाणी वाचवा, अशी हात जोडून ते विनंती करत. सर्वजण तात्यांना मान देत होते. तात्यांचं पण वय झालं होतं. ते नेहमीच लोकांना म्हणायचे, आता माझा काही भरोसा नाही. गावातली मंडळी म्हणायची, तात्या असं म्हणू नका, आम्हाला तुमचा आधार आहे, तुम्ही गेलात तर आम्ही पोरके होऊ. शिव शिव शिव, तात्या म्हणाले. तात्या म्हणत होते तसंच घडलं. 2 दिवसांनी तात्या सकाळी उठले नाहीत. शेजारचे धावून आले. डॉक्टरना बोलावलं. त्यांनी तपासल्यावर सांगितलं की तात्यांचं निधन झालंय. ताबडतोब मुलीला निरोप दिला. मुलगी आणि जावई आले. सर्व गाव जमा झालं होतं. सर्वांनी तात्यांचं दर्शन घेतलं. काही वृद्ध माणसं म्हणतच होती, पिकलं पान आहे, कधी पण गळून पडेल. सर्वांना वाईट वाटलं. अशा तऱ्हेनं रिमोट तात्यांचा रिमोट गळून पडला होता.